अर्धा तासानंतर. तर मित्रांनो, Branded kokani या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचं स्वागत असा. तर आपण आता या दोन घरियो घेऊन चाललो घरी. चला, कामा कसले करतात घरून आणि मासे चार हो. चला हा ते बेट्टी काढू. हा
त्या आंब्या खाली भेटतात काढून.
मोठे आहेत
मोठे, आता मोठे झाले, आता काढून मोठे झाले इकडे तकडे.
मासे भेटतील काय पण? पाणी खदुळा. ठीक आहे, येतो मग. काजीत काजीत काढून आहेत. तर आपल्याकडे माणसं कामागत काजीत रान काढतात, त्यांका बघूया भेटतात काय काढू. हे काढूत काय गे भेटतात? हा काढून आहेत, भरपूर काढलात रान.
बाबा मध्ये सांगा, इकडे एक सांगा, एक सांग.
हा
किती घालतो तुमचा आम्ही
पाणी इला ना की ह्या रानाचा पसरव मग त्याच्या खाली काढू भेटते तुका. खदूळ पाणी इला
नेऊन किती टाकणार? आता कैशी घालतो आम्ही.
आणि गाय तेवढे जाडे येत ते.
काढून आहेत काय उपयोग मग? मी काढवासाठी इलो होतो.
बाबांका जरा फेरी मारून एक सांग.
कशा
कसा काढूचा कसा काढूचा.
तर तोपर्यंत या कबूतर बघून घ्या तुम्ही, कसलं मस्त कबूतर हा. आशा काकांनी काही ना तरी काडू पकडून आणला नाही. आजकाल काडू भेटत ना, राहणार औषध मारतात ना त्याच्यामुळे. ओ गावले खाय ना आणला? हा बस झाले. काशा काकांनी आता एवढे काडू पकडून आणला नाही, बघ कसे वळवळतात ते काडू. तर आता आम्ही चाललो मासे मारूक. मस्त ऊन पडला, पाणी निवळ वाटतं, पण निवळ पाण्यात भेटतील. खदूळ होता थोडा. तर आता मी चाललो, पोचणार आता मासे मारूक व्हाळावर इला. बघूया आता किती मासे भेटतात ते आपल्या. हा चांगला भरता हवरीला तरच भरता, नाही तर नाही भरत.
मस्त जागा करून ठेवलेली आहे मासे मारूक. तर बघता काय भेटता काय. हय लांब कशी घरी टाकणार कशा कानू
हय दगडा बरोबर हो.
खय आणि खाली पडव झाला तर
मी तुका साफसफाई करून देते तुका, मी बरोबर बसतो.
हा साफसफाई करा. अरे पाणी निवळ झाला, निवळ पाण्यात भेटती. जेव्हा मुंबईला का सवय नसता ना हो.
शिकला रे सगळं आतमध्ये रुपता पाय.
होय काय ना
काय
कशा का साफसफाई करता आपल्यासाठीच. थंय थंय उभा दगडेवर उभा राहू भेटो का?
तुका जाण्या एवढा साफसफाई दगडीवर उभं राहू देणार तुका.
पडू होता नाही ना खाली.
नाही नाही, दगड चांगली आहे.
ह्या साईडने पाटणा करू गावा.
पाटणा करून देतो पण ह्या ह्याच्या पण तुका देणं करून देतोय.
हा ते तरी थांबा, रेट नाही कोयता आणू गाव होता हो.
या कर. हा
ऐकलास?
आणतो कोयता.
कोयता आणू गाव होता. आता राहून दे, आता काय आणतात हय असतात ना. थांबा पायाक लागले. हा फायनली आपली जागा तयार झाली हा. ते कोणते मोठं टाकला ना.
जागेपासूनच तयार कर ना.
हा काय म्हणतास?
जागा कशी करतात तिथपासूनच व्हिडिओ तयार करायचा.
होय चालू हा.
चालू हा.
हो मस्त जागा झाली तयार. आता उभं राहून गरवायचं.
काय सांभाळ
वर घरी अडकतं नाही याची थोडा अजून वरचा घ्यावायचा.
ह्या ह्या पण थोडा. हा
हा तो
हा बस, ती पण आडिओ टाकून दे. गुड.
आज काका तुम्ही इलास पण एक तरी मासो भेटो गो.
भेटणार.
आता मुंबईत जाऊन साक्ष काय मासे मारू गेले आणि काय भेटला नाही का.
नाही
ओके काढू गयत
काढू देतो ना घरी, माझ्याकडे एक घरी दे.
सुटता काय बाय घरी सुटले दे मी लावते. ती सोडा तोपर्यंत. ती घरी आणि ह्यो काढू तो असं लावायचो काढू आता. दिसता ना काका?
हम्म.
आणि चुकूच असता ना,
हम्म.
म्हणजे नजर बिजर लागली तर मला हळूहळू खाली जाऊन घरी पडलेला व्हिडिओ देत नाही ते. बाकी काय नाही. सोडलाच घरी टाकू जवळ टाकते पहिलं होतं ना विचारली नाही ना.
लांब गेलं बरोबर.
बस झाली राहून दे, जास्त नाही. खाली या वावता ही वर टाकू बाई.
अशी
पाणी जरा खदोळा होता नाही.
थोडं
कधी खाय
हं.
खाला नाही दुसरं घर थांब, दुसरं काढू लाग.
हं.
खाला नाही की अडकली होती वडूक तर नाही.
आला नाही, आला नाही.
हम्म तुम्ही हे टाकला कधी?
ती असू दे आता.
अडकली, तुटली
आई.
घरी तुटली सुटली सुटली ती, तिथे गाठ मारलेली होती.
अरे बापरे, कशी?
चल घरात चल. साईज आपली व्हिडिओ संपली. तिकडे काय आपल्या मासे भेटले नाही. आपण आता नवीन जागा दिला, बघूया काहीतरी मासे भेटतात काय. हे दोन्ही घरे अडकले होते, एक तुटली आणि एक गेली. तर बघूया हे भेटतात काय या दुसऱ्या जागेवर. हे कोण टाईप हा, कोणती तर मासे येऊन थांबतात. बघूया हे भेटतात काय आता. काका तुमका धरून मी चाललोय, तुम्ही माका धरलाच ना.
हा, मी आहे शुद्ध
या काय टाकलेला भांडू?
हे लावलेलं.
नवीन जागेवर ट्राय करूया भेटतात काय. नाही तर काका ह्या चांगली सोडा टाकू. ही पण हय अडकणार होती.
ते पण अडकणार का?
काय करूया, वाड्यातलं मासं धरूया, घरातलं मासं लावूया.
मासो होईल, मासो होईल.
भेटला भेटला भेटला.
पहिला गडी,
लागला त्यांका.
पहिला गडी गारत पहिली शिंगटी भेटली दाखवते.
बरे गाव ना ना, चांगली लागली, चांगली लागली.
चालू काका, पहिली शिंगटी भेटली आपल्या अर्धा तासानंतर.
हम्म, चल.
अशा म्हणून काढाय. हा दमला
वाटला तू.
तर आपल्या दोन तासात दोनच शेंगटे भेटलेत. आज वडच नव्हती माशांका. थोड्या वेळात परत जाणार तेव्हा बघूया किती भेटतं ते आपल्याक. तर मग पुन्हा एकदा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.